दिवाळी म्हटलं की फराळाचे वेगवेगळे पदार्थ होतात. ताटामध्ये किती जरी फराळाचे पदार्थ असतील तरी सुद्धा पहिल्यांदा उचलली जाणारी, आवडीने खाल्ली जाणारे पदार्थ ते म्हणजे चकली. चकली वेगवेगळ्या प्रकारे केल्या असतात आणि खाल्ल्या असतात. यंदाच्या दिवाळीला या पद्धतीने काटेरी, कुरकुरीत, कमी तेलकट चीज फ्लेवरची चकली एकदा नक्की बनवा. यूट्यूबवर पहिल्यांदाच पाहत आहात. चीज फ्लेवरची चकली करण्यासाठी इथे मी चार कप इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. कपनं मोजल्यास चार कप आणि वजनी म्हणताल तर पाचशे पंचवीस ग्राम हे तांदळाचं पीठ आहे. एक कप इतकं इथे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. टोटल इथे सहाशे ग्राम तुम्ही पीठ धरून चला आणि एवढ्या पिठासाठी मी साधारण तीन चीजचे क्यूब घेतलेले आहेत. तर वजनी म्हणताल तर हे चीजचे क्यूब साधारण पंच्याहत्तर ग्राम आहे. तर चीज घेत्या वेळेस आपल्याला ह्या पद्धतीचा क्यूबचा चीज घ्यायचा आहे, मॉझरेला घ्यायचा नाही, हे लक्षात ठेवा. तर आता पाणी इथे मी घेतलेलं आहे तीन कप इतकं पाणी, एक कप दूध आणि त्याचबरोबर इथे मी साधारण पोहे खायच्या चमच्याने साधारण चार चमचे इतकं इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता हे दूध पाण्याचं मिश्रण आपल्याला गरम करायला ठेवायचं, उकळून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण बाकीचे जिन्नस परातीमध्ये मिक्स करू घ्या. तर इथे मी पिठं परातीमध्ये टाकून घेतलेलं आहे. चीजचं जे क्यूब आहे ते आपल्याला आल्याच्या किसणीने बारीक किसून घ्यायचं आहे. बारीक किसून घेतल्यामुळे आपल्याला पिठामध्ये सगळं मिक्स करायला सोपं पडतं. आता हे चीज सगळं किसून घेतलेलं पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर इथे मी एक मोठा चमचा इतकं चिली फ्लेक्स, एक चमचा मिक्स हर्ब्स, एक चमचा ऑरिगॅनो, एक चमचा पिझ्झा सीझनिंगसुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर पावडर मसाल्यांमध्ये एक चमचा हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा ओवा हातावर चुरून यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता हे सगळे पावडर मसाले यामध्ये टाकल्यानंतर चवीपुरतं मीठसुद्धा टाकायचं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी एक चमचा लसूण बारीक असं खलबत्त्यात ठेचून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने साधारण पाच चमचे इतकं इथे मी तीळसुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर हे सगळे पावडर मसाले यामध्ये मिक्स करायचं. आता पावडर मसाले आणि चीज छान व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं. एकसारखं व्यवस्थित मिक्स झालं की इथे आपलं पाणी जे गरम करायला ठेवलेलं होतं दूध पाण्याचं मिश्रण, ते सुद्धा त्याला उकळी आलेली आहे. आता थोडं थोडं करून पिठामध्ये टाकायचं. अंदाज जरी बरोबर असेल तरी सुद्धा आपण यामध्ये चीज टाकलेलं आहे. चीज टाकलं की आपलं पीठ जे आहे थोडंसं पातळ होऊ शकतो. चीज मेल्ट झाले की त्याला ओलावा सुटतो आणि पीठ पातळ होते. त्यासाठी थोडंसं शिल्लक ठेवायचं पाणी आणि दुधाचं मिश्रण. त्यानंतर मिक्स करत करत अंदाज घेत घेत मिक्स पूर्ण पीठ भिजून घ्यायचं आहे. आता हे पीठ गरम आहे त्यामुळे आपल्याला चमच्याने किंवा एखाद्या उलथन्याने मिक्स करत राहायचं आहे. आता मी जेवढं पाण्याचं मिश्रण किंवा दुधाचं मिश्रण घेतलेलं होतं तेवढं मला इथे पुरेसं झालेलं आहे, कारण एक कप मी पाणी किंवा दूध कमीच ठेवलं होतं पिठापेक्षा, कारण चीज मेल्ट झालं की त्याचाही ओलावा सुटतो. तर या ठिकाणी आता हे सगळं छान व्यवस्थित आता आपल्याला थंड झालं की एकसारखं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला चमच्याने हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ थंड होईपर्यंत चकलीच्या मशीनला तेल लावून घेऊया. चकलीचं प्लेट लावून घेतलेलं आहे आणि खरखरीत भाग आतमधून ठेवलेला आहे आणि गुळगुळीत भाग जे असते ते बाहेरून ठेवलेला आहे. छान व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर ज्यावर आपल्याला चकल्या पाडून घ्यायचे आहेत त्या प्लेटाला किंवा ताटाला त्याला सुद्धा थोडंसं तेलाचा हात लावायचा, म्हणजे अलगदपणे आपल्याला हे चकल्या काढता येतात. तर इथे आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि हे पीठ जे आहे सुरुवातीला जरी थोडंसं पातळ वाटलं तरी सुद्धा जसजसं हे थंड होईल तसतसं हे पीठ जे आहे घट्ट होतो, कारण आपण यामध्ये चीज टाकलेलं आहे, उष्णतेमुळे ते मेल्ट झालेलं असतं आणि थोडंसं नरम वाटतो पीठ. आणि जसजसं हे चीज जे आहे घट्ट होतं तसतसं पीठसुद्धा घट्ट होतो. तर या ठिकाणी आता एकदाच चकलीच्या मशीनमध्ये जेवढं बसेल तेवढंच उंडा एकदा घ्यायचा आणि त्यामध्ये टाकायचं. आणि जेव्हा आपण चकली ताटावर पाडून घेतो त्यावेळेस सुरुवातीला थोडंसं गोलाकार करायचं आणि तीन ते चार वेळे येतील या पद्धतीने चकल्या तयार करून घ्यायचं, त्यापेक्षा जास्त मोठी नको. आणि त्याचबरोबर जेव्हा चकली संपते त्यावेळेस त्याचा टोक त्याला छान व्यवस्थित चिटकवायचं, म्हणजे तेलामध्ये टाकलं की ते सुटणार नाही. तर या ठिकाणी साधारण सहा ते सात चकल्या झाल्या की तळायला घ्यायचं. एकदाच जास्तीचे एक वीस ते पंचवीस करून ठेवायच्या नाही, कारण ते सुकू शकतात आणि त्याचबरोबर चकली व्यवस्थित तळली जाणार नाही. त्यासाठी एक आठ ते दहा चकल्या झालं की तळायला घ्यायचं. आता तळण्यासाठी आधीच तेल मी गरम करायला ठेवलेलं होतं. पिठाचा एखादा उंडा आपण तेलात टाकलं की लगेचच वर आलं नाही पाहिजे आणि त्याचबरोबर थोड्या वेळानंतर आलं तरी सुद्धा ते करपलं नाही पाहिजे. तर या पद्धतीचं तेल असेल तेव्हाच आपल्याला चकल्या तेलात टाकायचं आहे. तर अगदी कमी गरम तेल नको किंवा अगदी कडकडीत गरम नको, मध्यम तेल गरम असायला पाहिजे. आणि जेव्हा आपण कढईमध्ये हे चकली टाकतो त्यावेळेस एकदाच आपल्याला या पद्धतीने तीन ते चार किंवा जास्तीत जास्त पाच चकल्या ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर एवढी जर कढई असेल तर पाच चकल्या पुरेसं आहे. जर कमी छोटी असेल जर कढई तर दोन ते तीन चकल्याच काढा, कारण जास्त प्रमाणात तुम्ही हे चकल्या तेलात टाकताल तर तेलाचा टेम्परेचर कमी होतो आणि चकल्या ज्या आहेत तेलात विरघळू शकतात. तर या ठिकाणी सुरुवातीला चमचा वगैरे लावायचा नाही. जसजसं हे तळल्या जाते आणि यावरचे तेलाचे बुडबुडे कमी होतात त्यावेळेस चमच्याने आपल्याला उलटून घ्यायचं आणि दोन्ही साईडला छान असं तळून घ्यायचं. आता हे चकली छान व्यवस्थित कुरकुरीत झाली का नाही कसं कळायचं, तर ज्यावेळेस आपण चकली दोन्ही साईडला आलटपालट करून लालसर तळून घेतो त्यावेळेस चकली होत आली म्हणजे तळत आली की चकली खालच्या दिशेने जात असते, म्हणजे खाली कढईच्या खालच्या दिशेने जाऊन खालच्या साईडला बसली जाते. तर त्यावेळेस समजायचं की आपली चकली छान तळल्या गेलेली आहे. पण एकदम खाली चकली जाईपर्यंत बघायचे नाही, जसजसं ते खाली चकली जात राहते त्यावेळेस समजायचं की आपली चकली व्यवस्थित झालेली आहे. अगदी खालच्या साईडला जाईपर्यंत पाहतात तर कडक चकली होते.
तर थोडीशी अशी खालच्या साईडला जात असते त्यावेळेस आपल्याला ताटामध्ये हे चकल्या काढून घ्यायचं आहे. चकल्या काढल्यानंतर अशा पद्धतीने झाऱ्यावर तेल निथळून घ्यायचं, मग एखाद्या कॉटनच्या कापडावर किंवा टिश्यू पेपरवर काढायचं, एक्स्ट्राचं तेल निघून जातो. शक्यतो या अशा पद्धतीच्या चकलीला तर तेल नसतोच, पण शक्यतो आपण झाऱ्याने काढत्या वेळेस व्यवस्थित तेल निथळून काढायचं, म्हणजे तेलकट चकली होत नाही. तर तुम्ही बघू शकता इथे आपले एक किलोच्या प्रमाणात हे चकली तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर हे चकली थंड झाली की गच्च झाकणाच्या डब्यामध्ये भरायचं आहे, म्हणजे चकली छान कुरकुरीत टिकून राहते, ओला हात लावायचा नाही. तर तुम्ही बघू शकता कमी तेलकट आपली चकली तयार झालेली आहे. चीज फ्लेवरची ही चकली आहे. नेहमी तर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही चकल्या केल्या असताल, या पद्धतीने चीज फ्लेवरची एकदा तरी चकली नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. दिवाळीच्या बऱ्याच रेसिपीज आपल्या चॅनलवर अपलोड झालेल्या आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. नंतरच्या रेसिपीमध्ये आपण भेट देऊया, तोपर्यंत.